दादाराव मुंबईला गिरणी कामगार म्हणून काम करायचे. गावी आई वडील, बायको राधाबाई आणि त्यांची 4 लेकरं सुखासमाधानाने नांदत होती. मुंबईहून दादाराव कधी येतील याची वाटच ते बघत असत. कारण येताना आईला आणि बायकोला लुगडं, चोळी, वडिलांना धोतराचं पान, पोराबाळांना कपडा लत्ता आणि भरपूर खाऊ घेऊन ते येत असत. नवरा मुंबईहून आल्यावर 7-8 दिवसांची सुट्टी घेऊन येत असे. राधाबाईला नवऱ्यासोबत घालवल्या 7-8 दिवसाच्या आठवणी पुन्हा नवरा येईपर्यंत क्षणाक्षणाला आठवत असत आणि पुरतही असत. दुरावा काळीज पिळवटून टाकत होता, पण तोच दुरावा आणि त्या आठवणी अजून त्यांच्या प्रेमाला भर आणत होत्या. एकमेकांची ओढ त्यांना लागून राहत असे. कधीकधी तर गप्पा मारता मारता कधी पहाट व्हायची ते त्यांना कळायचं देखील नाही. मुंबईवाला आला म्हटलं की लोक त्याच्याकडे कौतुकाने बघत. त्यांच्या घरात चाललेली भरभराट बघून काही लोक जळतही असायचे. राधाबाईच्या शेजारी शालनबाईचं घर होतं. एक दिवस अचानक शालनबाई रस्त्यावर उठून मोठमोठ्याने शिव्या घालत होती. ती कुणाला इतक्या शिव्या देतय हेच राधाबाईला समजत नव्हतं. शालनबाईची समजूत घालून राधाबाईने तिला घरात नेलं आणि विचारपूस केली तेव्हा घडला प्रकार राधाबाईला कळला. आज सकाळी शालनबाईच्या माहेरहून काय व्हायल्याची गोड बातमी मिळाली. गोंडस वासरू जन्माला आलेलं. गाय आणि वासरू दोन्ही सुखरूप होतं. त्या गोड बातमीसोबत छोटी केटली भरून त्यांनी गायचा चीकसुद्धा पाठवलेला. कित्येक दिवसांनी लेकरा बाळांना गोड खरवस खायला मिळणार म्हणून ते आनंदात उड्या मारत होते. तेव्हा सगळ्यांची परिस्थिती सारखीच होती. नवरे कामानिमित्ताने मुंबईला होते. बायका, लेकरं, बाळं, म्हातारी कोतारी लोकच गावात असायची. शालनबाईने घसघशीत गूळ किसून दुधात मिसळला. दूध गुळात मिसळल्यावर त्याला मस्त घट्टपणा आलेला. बारीक केलेला इलायचीचा सुगंध सगळीकडे पसरलेला होता. एक मोठं पातेलं चुलीवर ठेवून त्यात पाणी ठेवलं आणि दुधात चीक घालून शालनबाईने पाण्याच्या पातेलात खरवसाचं पातेलं शिजायला ठेवलं. थोड्याच वेळात पाण्याला आधान आलेलं आणि खमंग खरवस लवकरच शिजेल असं वाटत होतं. तसंही तो थंड झाल्यावरच खायचा होता.
पण पोरं कधीपासूनच उतावीळ झालेली. तेवढ्यात त्यांच्या आडीला राहणारी शेवंताबाई तिच्या घरात आली. नऊवारी साडी, कपाळाला भलं मोठं कुंकू, नाकात नथ, कानात कुड्या आणि खुंट, गळाभर सोनं आणि चालता बोलता सतत हातांच्या बोटांची वळवळ, भिरभिरणारी नजर घेऊन खोटं नाटं हसत ती शालनबाईच्या घरात शिरली. थोडा वेळ जुजबी गोष्ट झाल्या. तिने बोलता बोलता पातेल्याखाली काय आहे पाहण्यासाठी एक पातेलं उचलून बघायला सुरुवात केली. काहीच दिसलं नाही. ती चुलीकडे वळाली आणि शालनबाई नको नको म्हणताना तिने पातेल्याला हात घातलाच. झाकणी काढताच वाफांचा लोट वर गेला आणि डोळे वासून लालसेने तिनं आत डोकावलं. खरवसाचा खमंग दरवळ सगळीकडे पसरलेला होता. शालनबाईच्या कानावर तिच्याबद्दल होतच, पण कधी अनुभवाची वेळ आलेली नव्हती. नाही होय करत मशरीची चूळ भरायच्या बहाण्याने ती मागच्या दाराला निघाली अन चूळ भरून तशीच मागच्या दाराने निघून गेली. माघारी येत शालनबाईने चुलीला दोन फाटी घातली आणि व्यवस्थित जाळ केला. थोड्याच वेळात खरवस व्हायला पाहिजे होता, पण तसं झालं नाही. जाळ घालता घालता अर्धा तास उलटून गेला होता. शेवटी वैतागून तिने पातेले उघडून पाहिलं तर खरवस जमणं तर लांबच, पण दुधाच्या शितळ्या शितळ्या तरंगताना दिसत होत्या. तसंच धाडकन झाकणी आपटून रागाने फणफणत ती रस्त्यावर निघून शेवंताबाईच्या नावाने शिव्या घालत होती. कारण बऱ्याच दिवसांनी तिची पोरं गोडधोड खाणार होती. पोटच्या पोरांसाठी प्रेमाने बनवलेला घास त्या अवदसेनं घुसळून नेला होता. म्हणूनच शालनबाईचा अगदी तीळपापड झालेला. राधाबाईनं तिला शांत केलं आणि शेवंताबाईला जन्माची अद्दल घडवून द्यायचा निश्चय केला. शेवंताबाईसुद्धा राधाबाईच्या या निर्णयाने शांत झाली होती. खरं तर अशा प्रकारांवर राधाबाईंचा विश्वास नव्हता, पण या निमित्ताने दोन गोष्टींचा खुलासा होईल. खरंच जर असं काही असेल तर त्याची प्रचिती येईल, आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेवंताबाईला अद्दल घडवल्यावर परत ती इकडे कधीच फिरकणार नाही. मध्यंतरी महिना लोटला आणि दादाराव मुंबईवरून आले. नेहमीप्रमाणे पोराबाळांची खाण्यापिण्याची चंगळ सुरू होती. दुपार उलटून गेलेली. आज संध्याकाळच्या जेवणात मस्त मटणाचा बेत होता. मटणासोबत गरमागरम गवणेसुद्धा बनवायचे होते. दुपारपासून राधाबाईची तीच तयारी सुरू होती. शालनबाईच्या घरून तांदूळ दळून आणता आणता राधाबाईची नजर रस्त्यावर पडली. शेवंताबाई दुरून चालत येताना तिला दिसली.
आज ती त्यांच्याच घरी येणार याची तिला खात्री होती. पटकन घरात येत तिनं पाहिलं, पिठाचं पातेलं लपून ठेवलं. चुलीवर गरम गरम मटणाचा रस्सा उकळत होता. त्याचा झणझणीत सुगंध अगदी रस्त्यापर्यंत चालला होता. तिनं पातेलेसुद्धा व्यवस्थित लपवून ठेवलं. नेमक्या पातेल्यात पाणी घेऊन त्यात मटणाची 4 हाडकं टाकली आणि 2 पळ्या रस्सा ओतून घेतला. मूठभर मिरचीची भुकटी त्यात घालून तिने धडधडणाऱ्या चुलीला आणखी 2 फाटी चढवली. गोठ्यात जाऊन तिने घमेलभर गाईचं शेण आणलं आणि चुलीवर उकळणाऱ्या त्या पाण्यात थोडं शेण घातलं. उरलेलं शेण एका पातेल्यात काढलं आणि त्याच्यावरूनच गवण्याचं पीठ पसरवलं. मुद्दाम ते पातेलं समोर दिसेल असं झाकून ठेवूनच ती चुलीकडे पळाली. हाताची बोटं चाळवीत शेवंताबाई राधाबाईच्या घरात शिरली. दादारावांची थोडीफार विचारपूस करून हसत हसत तिने स्वयंपाकघराकडे मोर्चा वळवला. जाता जाता झाकलेलं पातेलं तिने हळूच उचकटून बघितलं. गवण्याचं पीठ बघून तिचे डोळे जणू चमकले. बोटांची चाळवाचाळव करत राधाबाईशी बोलता बोलता ती चुलीपर्यंत आली. चुलीवर उकळणाऱ्या वाफळत्या पाण्याकडे ती एकटक लावून बघत होती. राधाबाईने जाणीवपूर्वक तिच्याकडे दुर्लक्ष केलं. चमच्याने ढवळता ढवळता 2 हळकं मुद्दाम वर काढली आणि पुन्हा ते कालवण चांगलं ढवळलं. थोडा वेळ गप्पा मारून शेवंताबाई नेहमीप्रमाणे मागच्या दाराने बोटं चाळवीत बाहेर पडली आणि तिने थेट तिच्या घराची वाट पकडली. ती गेल्यावर राधाबाई पळतच शालनबाईकडे आली आणि घडला प्रकार सांगितला. खरंच जर ती घुसळून नेत असेल तर आजच हे सिद्ध होईल. दोघींचाही स्वयंपाक तर झालेलाच होता. अंधार पडायला अजून थोडा वेळ बाकी होता. त्याआधीच राधाबाई आणि शालनबाई घरात काही कारण सांगून घराबाहेर पडल्या. त्या थेट शेवंताबाईच्या घराकडे वळाल्या. तिच्या घरापर्यंत पोहोचेपर्यंत अंधार चांगलाच झाला होता. इतक्यात शेवंताबाईच्या घरातून खाळकन जेवणाचं भरलेलं ताट दारातून बाहेर आलं. अचानक झालेल्या त्या आवाजाने त्या दोघीही थबकल्या. पटकन दबक्या पावलांनी त्यांनी शेवंताबाईच्या घराचा आडोसा घेतला. तिचा सासरा म्हणजे भयंकर शिवराळ. उभ्या गावात कोणी त्याच्या नादाला लागत नसे. आई बहिणीच्या शिव्या हसळत त्याने शेवंताबाईच्या घराण्याचा उद्धारच करायला सुरुवात केली.
लहान पोरंसुद्धा जेवणाला शेणाचा वास येतोय म्हणून ओकाऱ्या काढू लागले. हे सगळं ऐकून मात्र राधाबाईची खात्री पटली. खराच हा प्रकार केला जातो यावर तिला विश्वास बसला. तिथून बाहेर पडत दोघींनी पळतच घराची वाट पकडली. खरंच राधाबाई, तुझ्यामुळे शेवंताबाईला जन्माची अद्दल घडली. ही बया परत आपल्या आडीला यायची नाही आणि त्यातल्या त्यात तुझ्या घरी तर कधीच नाही. खळखळून हसत दोघी घरच्या वाटेने निघून गेल्या. खरं तर ही गोष्ट आमच्या आजीने सांगितली होती. हा असला प्रकार कोणी ऐकला असेल वा नसेल. ती येते आणि हातात तोंडाशी आलेला घास घेऊन जाते. तिला दया माया नसते. ती गरीब घर बघत नाही किंवा त्या घरातली लहान लेकरं बघत नाही. एखाद्या गरीब घरात कधीतरी बनवलेला गोडधोड घासाचा मुटका कुणाची तमा न बाळगता ती जाताना तिच्यासोबत लोळत लोळवत घेऊन जाते. तिलाच घुसळण म्हणतात. कुणाच्याही घरात जाऊन ती चालून स्वयंपाकसुद्धा घुसळून नेते. पिठाच्या रेगोड्या तिच्या पायाखाली लोळण घेत तिच्या घरापर्यंत जातात. लोळत लोळत जाणाऱ्या घासाला ती मिटक्या मारून खाते. ही सिद्धी कशी मिळवली जाते आणि पिढ्यानपिढ्या वारसाने कशी चालते तेही एक गूढच म्हणावे लागेल. मित्रांनो, कोकणातील हा भयानक प्रकार तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.